श्रीगोंदा शहरात दिनांक अठ्ठावीस रोजी पहाटेच्या सुमारास राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी मराठी माध्यमाच्या गणित विषयाच्या सुमारे पाचशे आठ प्रश्नपत्रिका दौंड जामखेड महामार्गावर विखुरलेल्या अवस्थेत पडल्या होत्या. सजग नागरिकांनी सर्व प्रश्नपत्रिका गोळा करून पोलीस ठाण्यात जमा केल्या. याबाबत अधिक माहिती अशी की पत्रकार विजय उंडे नेहमीप्रमाणे मित्रांसोबत पहाटे व्यायामाला चालले होते. छत्रपती महाविद्यालयासमोरील जामखेड दौंड महामार्गावर त्यांना अर्धा किलोमीटर अंतरात या प्रश्नपत्रिका विखुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्या. सर्वांनी मिळून पाचशे आठ प्रश्नपत्रिका गोळा केल्या आणि पोलीस ठाण्यामध्ये जमा केल्या. यावेळी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पंचायत समिती शिक्षणाधिकारी सत्यजित मच्छिंद्र यांना बोलावून त्यांच्याकडे त्या सुपूर्द केल्या. यावेळी शिक्षणाधिकारी मच्छिंद्र यांनी शिक्षण विभागाकडे अधिक चौकशी केली असता या प्रश्नपत्रिका बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात पंचायत समिती शिक्षण विभागात जाणार होत्या आणि परीक्षेआधी तालुक्यातील शाळांमध्ये त्या वितरित केल्या जाणार होत्या. पुणे येथील राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या स्टार्स प्रकल्पांतर्गत इयत्ता चौथीसाठी मराठी माध्यमाच्या गणित विषयाच्या त्या प्रश्नपत्रिका होत्या. राज्य शिक्षण विभागानं एका मालवाहतूक कंपनीकडे वितरणाचा ठेका दिला असून या कंपनीनं निष्काळजीपणा दाखवल्यामुळेच प्रश्नपत्रिका रस्त्यावर पडल्या असाव्यात का असा प्रश्न निर्माण होत आहे.
नमस्कार, मी विजय उंडे, पत्रकार, दैनिक वीरभूमी. नेहमीप्रमाणे सकाळी आम्ही पोहायला चाललो होतो. आमचे मित्र शंकर गवते, गिरमे सर, दिनेश भुजबळ, मेजर भुजबळ यांच्याबरोबर चाललो होतो. रस्त्यावर विखुरलेल्या अवस्थेत कागदपत्र पडलेले पाहिले आम्ही आणि जवळजवळ ते अर्धा किलोमीटरच्या परिसरात पडले होते. तर मग आम्ही ते उचकून पाहिले असता त्या प्रश्नपत्रिका निघाल्या. त्याच्यावर राज्य शासनाचा उल्लेख होता, शिक्षण विभागाचा उल्लेख होता. त्यामुळं म्हणलं हे पेपर व्हायचेच अजून, आपल्याला जनरल माहिती आहे. तर मग ते आम्ही सगळ्या गोळा केल्या. म्हणलं नको बाबा, इतरांच्या कुठं हातात गेलं तर हे, त्यापेक्षा आपण सगळं गोळा करू आणि पोलीस स्टेशनमध्ये आपण दाखल करू आणि संबंधित यंत्रणा चौकशी करेल, कशा पडल्या, कुठून पडल्या. त्यासाठी मग सगळ्या गोळा केल्या, जवळजवळ पाचशे आठ प प्रश्नपत्रिका भरल्या त्या. त्यानंतर पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशननी आपले पंचायत समितीतील शिक्षणाधिकारी सत्यजित मच्छिंद्र यांना कळवले. मी पण अर्ज दिला त्यांना की बुवा याचा चौकशी व्हावी. गुन्हा त्यांनी नोंदवून घेतला नाही, पण अर्ज घेतला माझा त्यांनी, प पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी. त्यानंतर ते शिक्षणाधिकारी आले आणि रितसर त्यांच्याकडे जमा केलं. तर त्या प्रश्नपत्रिका पॅट अंतर्गत इयत्ता चौथीच्या होत्या आणि पुण्या येथे छापून त्या बीडला चालल्या होत्या.
बीडमधून त्या आष्टी तालुक्यात वितरित होणार होत्या, पण ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळं त्या टेम्पोला गळती लागली असेल, त्यामुळं ते इथंच सापडल्या. आता श्रीगोंद्यातच एवढ्या सापडल्या, तर गळती लागली टेम्पोला म्हणल्या अजून कुठं पडल्या हे आपल्याला सांगता येत नाही, तर तर ड्रायव्हरलाच माहिती असू शकतं. नंतर ड्रायव्हरला आम्ही कॉन्टॅक्ट केला, म्हणजे शिक्षण विभागानेच कॉन्टॅक्ट केला, आमचे नंबर दिले न त्यांना. मग या म्हणलं तर दिवसभर काय आले नाही न्यायला. तर स सायंकाळी सातच्या आसपास मी त्यांना फोन केला ड्रायव्हरला की इथं आले का नाही न्यायला, तर तो म्हणला मी आत्ताशी खाली करून घेतल्यात का बाकीच्या प्रश्नपत्रिका आणि येतो रात्रीत. आता नेल्या का नाही हे मला काही सांगता यायचं नाही अजून.
नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते, छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये मी कार्यरत आहे. काल आम्ही जात असताना ज्या प्रश्नपत्रिका चौथीच्या सर्वंकष मूल्यमापन दोनच्या ज्या पॅटच्या परीक्षा आहेत त्या होणाऱ्या आहेत, तर त्याच्या प्रश्नपत्रिका आम्हाला रस्त्यानं जाताना दिसल्या. एक सुजाण नागरिक म्हणून हे योग्य नाही आहे. अशा प्रकारची शिक्षणानं जो काय आपल्या शिक्षणाचं जे बाजारीकरण झालं आहे किंवा शिक्षणामध्ये जो गोंधळ चालला आहे तो चांगला नाही आहे. या हेतूनं याचा अजून काही वेगळा अपयोग होऊ नये किंवा त्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्या सगळ्या आम्ही प्रश्नपत्रिका एकत्र केल्या आणि त्या पोलीस स्टेशनला आम्ही सुपूर्द केल्या. मी फक्त शिक्षण विभागाला एक अशी मनपूर्वक विनंती करतोय की आपण थोडंसं गांभीर्याने ह्या गोष्टीकडे पाहावं. एक तर समाजाचा शिक्षणाकडे आणि शिक्षण विभागाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आज थोडासा वेगळा आहे. त्याने पुन्हा एकदा शिक्षण विभागाने याच्यावर पुन्हा असं भविष्यामध्ये कधी होऊ नये अशीच एक माफक अपेक्षा मी त्या शिक्षण विभागाकडनं करतोय. धन्यवाद.
सत्यजित मच्छिंद्र, गट शिक्षण अधिकारी श्रीगोंदा. आज सकाळी छत्रपती महाविद्यालयाच्या समोर काही श्रीगोंद्यातील ग्रामस्थांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संकलित मूल्यमापन दोन चोवीस पंचवीस इयत्ता चौथी विषय गणित या प्रश्नपत्रिका रस्त्यावर आढळून आल्या. त्या सजग नागरिकांनी त्या ठिकाणी त्या सर्व गोळा करून पोलिसांना त्या ठिकाणी सुपूर्द केल्या. त्या एकूण प्रश्नपत्रिका पाचशे आठ असून त्यानंतर त्याची माहिती घेतली असता बीड जिल्ह्यातील आष्टी येथे सदर नावाच्या वाहतूकदाराने त्या ठिकाणी शासनाच्या वतीने पोहोच करण्यासाठी ट्रकमधून जात असल्याचे कळाले. खरं तर ही अतिशय दुर्दैवी बाब आहे की अशा प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी सापडल्या.
याबाबत पुढील प्रश्नपत्रिका गोळा करून पोलीस स्टेशनने शिक्षण विभागाच्या ताब्यात दिलेल्या आहेत. पुढील कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार अहवाल पाठवून पुढील कारवाई शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात येईल.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.